इसारवाडी येथील बँक ऑफ हैद्राबाद शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करत आहेत. याविषयी जाब विचारणाऱ्या शेतकऱ्यांवर बँक कर्मचारी दमदाटी करत आहेत.
सलग चार वर्षापासून दुष्काळी परिस्थितीने शेतकरी होरपळून निघालाय. या अडचणीच्या परिस्थितीत इसारवाडी येथील हैद्राबाद बँक शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करत आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळणार नाही असंही बँकेच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. याविषयी माहिती घेण्यासाठी शेतकरी नेते जयाजी सूर्यवंशी शेतकऱ्यांना घेऊन बँकेत पोहोचले. तेथे बँकेचे मुख्य मॅनेजर हजर नसल्यामुळे आम्ही कर्ज देऊ शकत नाही असं कारण बँक अधिकाऱ्यांनी दिलं.
मॅनेजरचं
नाही, असं नाही नाही मला असं कोटा असं कुठं ठरलेलं आहे? कुठं रिझर्व्ह बँकेने आणि केंद्र सरकारने सांगितलं की तुमचा कोटा ठरलाय म्हणून आम्ही पैसे देत नाही? असा कुठं निर्णय डिसिजन झाला की आम्हाला एवढीच रक्कम अदा करायची? आणि तसं असेल तर मी काय म्हणतो,
नाही, माझ्या माझ्या नॉलेजमध्ये नाही ते
माझं काय म्हणणं आहे माहिती का, आमचं काय म्हणणं आहे, मी कालही शेतकऱ्यांना फोन करून सांगितलं, मला काल वेळ नव्हता, की आमचं म्हणणं तुम्ही पत्र द्या की आम्ही पैसे देऊ, तुम्हाला कर्ज देऊ शकत नाही म्हणून.
मी यांना लेटरवर लिहून दिलं काल का दोन तीन दिवस थांबा.
तसं नाहीये, कर्ज देऊ शकत नाही तुम्ही काल म्हणले ना, तर मग कर्ज देणार नाही असं लिहून द्या आम्हाला, आम्ही पाहतो काय करायचं ते.
गोष्ट आपण बोलायसाठी आलो नाही, आपण माणूस आलो, आपण बोलून चांगलं.
आम्ही सरकारच्या बरोबर भांडतो, तुमचं आमचं भांडण नाही.
मला काय म्हणायचं आहे, जोपर्यंत मॅनेजर होते त्यांनी सगळे नवीन नवीन प्रकरण घेतले. मला जाताना त्यांनी सांगितलं का नवीन जेव्हा मॅनेजर येतील त्यांच्या हाताने नवीन अलॉटमेंट करा.
मग नवीन मॅनेजर समजा सहा महिने आलेच नाही, आता हा माणूस एक महिन्यापासून चकरा मारतो, त्यांनी एक महिन्यापासून याचा दाखले घेतले.
नाही, मला माहिती आहे एकच सोमवारीच येणार होता, आज एजन्सी बोलू शकता. तीन दिवसाची सिक लीव्ह घेतलेली आहे, आज नाही तर उद्या येईलच तो, दोन तीन दिवसाने करून टाकू. त्यांना काही मी नाही म्हटलेलं नाही आहे. नवीन प्रकरण डिसिजन मॅनेजर घेतील, जुनं मी चालू ठेवलेलं आहे.
काल
मी तुमच्यासमोर सांगतो, एकवीस बावीस लोकांचे एकाच दिवसात दिले, एवढेच भांडणं झाले यांच्यासोबत माझ्याशी काल, तरी एकवीस लोकांचे मी प्रकरण दिले. यांना मी काय सांगितलं, त्यांना त्यांच्या लेटरवर मी तेच लिहून दिलं की decision will be taken after new manager.
ते बंद करावं ते Mobile.
दुष्काळी परिस्थितीत बँका शेतकऱ्यांची टाळाटाळ करत आहे. या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी शेतकरी करत आहेत.
मला एक मेपासून मला आहे ना तीन महिनेपर्यंत बँकिंग चक्रा मारला आलं. प्रत्येक कागदपत्र सांगितले, मी प्रत्येक कागदपत्र त्यांच्या म्हणण्यानुसार दिले, पण मला त्यांचा एकही रुपया दिला नाही. आणि परत ज्यावेळेस मी आता गेलो त्यावेळेस मला सांगितलं कर्ज संपलेलं आहे. त्यावेळेस मी ते माझे कागदपत्र त्यांना दाखल केले, त्यावेळेस ते मला म्हणे आता म नवीन नवीन कर्जाची बंद केलेलं आहे असं सांगितलं मला. त्याच्यामुळं मला कर्ज दे देऊ नाही राहिले. मी चक्रा मारतो प्रत्येक चक्करला, मी त्यांच्या सांगितल्याप्रमाणे येतोय तारखेप्रमाणे, पण मला काय त्यांनी कर्ज दिलेलं नाही.
Twenty-nine seconds.